राज्यामध्ये काही महिन्यांपूर्वी सतरा हजार पोलीस शिपायांची भरती होणार असल्याची घोषणा झाली होती, परंतु भरती प्रक्रिया जाहीर होत नव्हती. त्यामुळे पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या युवकांची धाकधूक वाढली होती. अखेर सरकारनं भरती जाहीर केली. राज्यभरामध्ये पोलीस शिपाई पदासाठी अर्ज करण्याची प्रक्रिया आजपासून सुरू करण्यात आली आहे. ऑनलाईन पद्धतीनं या पोलीस भरती प्रक्रियेसाठी अर्ज करावा लागणार असून एकतीस मार्च दोन हजार चोवीस ही अर्ज करण्याची शेवटची मुदत आहे. यापूर्वी आपल्याला अर्ज प्रक्रिया करावी लागणार असून पोलीस शिपाई चालक, पोलीस शिपाई आणि कारागृह कॉन्स्टेबल अशा पदांसाठी ही भरती होत आहे. राज्यामध्ये सतरा हजार पदांसाठी पोलीस भरती प्रक्रिया होणार असून मुंबई पोलीसमध्ये पोलीस शिपाई आणि पोलीस शिपाई चालक पदाची भरती होतीये. एकूण तीन हजार चारशे एकोणनव्वद पदांसाठी ही भरती जाहीर करण्यात आली आहे. तर Nashik शहर पोलीस आयुक्तालयामध्ये रिक्त एकशे अठरा, Nashik ग्रामीण पोलीस दलामध्ये बत्तीस रिक्त जागांसाठी भरती प्रक्रिया लवकरच सुरू होतीये. या पार्श्वभूमीवर शिवसेना जिल्हाप्रमुख अजय बोरस्ते यांच्या मार्गदर्शनाखाली ऊर्जा युवा प्रतिष्ठान Nashik आणि अश्वमेघ करिअर अकॅडमी यांच्या संयुक्त विद्यमानं पोलीस भरती सराव परीक्षा मार्गदर्शन शिबिराचं आयोजन K T H M college या ठिकाणी करण्यात आलं होतं. यात विद्यार्थ्यांना शारीरिक चाचणी, लेखी परीक्षा, आवश्यक कागदपत्रांची पूर्तता याबाबत मार्गदर्शन केलं जाणार असून शिबिरामध्ये एक हजार युवकांनी सहभाग नोंदवला. या भरतीची Nashik मध्ये जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी पास होऊन पोलीस भरती व्हावं यासाठी ऊर्जा युवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष आणि शिवसेना जिल्हाप्रमुख अजय बोरस्ते यांनी शिबिराचं आयोजन करण्यामागची भूमिका प्रास्ताविकातून सांगितली.
सरकारी नोकरीचं स्वप्न कोण बघत नाही, परंतु त्यासाठी काय काय करावं लागतं हे आपण इथं बघतो आहोत. सरकारी नोकरीत मुळात मागच्या वेळेस जेव्हा या पोलीस प्रशिक्षण याचा आपण सराव परीक्षा घेतली त्यावेळेस असं लक्षात आलं होतं, आप्पा अनेक लोकांना फॉर्म भरायला त्रास होत होता की नक्की फॉर्म भरताना उडायचे, नक्की परीक्षेत निकष काय आहेत, फिजिकलमध्ये काय निकष आहे, तुमची फिजिकल चाचण्या कशा होतात, आणि ही सगळी सराव परीक्षा तुम्हाला सिलेक्ट करणारे लक्षात घ्या. ही सराव परीक्षा देताना आपण खऱ्या अर्थानं बोर्डाची एक्झाम देतो अशा पद्धतीनं द्या. तुमच्या लक्षात येईल की आपला गोळाफेक नक्की कुठपर्यंत जातोय. मी मगाशी राऊंड मारताना अनेक तरुणांना बघत होतो, काही जण इथंच थांबली, त्यांना त्यांची कॅपॅसिटी सुद्धा वाढवावी लागेल. सुदैवानं काही वेळ आहे आणि म्हणून तुमच्यात आणि माझ्यात जास्त वेळ न घेता मला आपल्याला एकच सांगायचे आहे की ऊर्जा युवा प्रतिष्ठान हे युवकांसाठी काम करणारी संस्था आहे आणि तुमचं करिअर निश्चितपणे या सराव परीक्षेतून घडेल अशी मला खात्री आहे. पुनश्च एकदा तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
K T H M college मैदान या ठिकाणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. विद्यार्थ्यांची उंची मोजून मुलांसाठी सोळाशे मीटर रनिंग चाचणीचं उद्घाटन Nashik चे खासदार हेमंत गोडसे यांच्या हस्ते करण्यात आलं, तर मुलींसाठी आठशे मीटरची रनिंगची चाचणी महिला आघाडीचे सहसंपर्क प्रमुख सुवर्णा मटाले यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी शिबिरामध्ये विद्यार्थ्यांच्या कागदपत्रांची तपासणी करून त्यातील कोणते कोणते कागदपत्रांची कमतरता आहे याविषयीचं मार्गदर्शन करण्यात आलं. तसंच गोळाफेक चाचणी, शारीरिक चाचणीमध्ये जास्तीत जास्त गुण कसे मिळवता येतील यासाठी क्रीडा शिक्षकांनी मार्गदर्शन केलं. तर दुपारच्या सत्रामध्ये लेखी परीक्षा घेण्यात आली. यावेळेस खासदार गोडसे यांनी विद्यार्थ्यांना पोलीस भरतीच्या शुभेच्छा दिल्या.
स्पर्धा सुरू झालेली आहे आणि म्हणून या स्पर्धेच्या युगामध्ये जर आपल्याला टिकायचं असेल तर पूर्वतयारी हीच खरी यशाची गुरुकिल्ली असते. आणि पूर्वतयारीच्या माध्यमातूनच जसं बोरस्तेंनी सांगितलं की अनेकदा आपण सुरुवातीलाच म्हणजे पेपर फॉर्म भरण्यापासून तर इतर ज्या ज्या काही प्रॅक्टिसेस आहेत त्याच्यामध्ये आपण कशा प्रकारे तयारी करायला पाहिजे आणि त्या माध्यमातून मला असं वाटतं की आपण यशाच्या निश्चित आणि कुठं कुठं आपण आपल्या त्रुटी राहून जातात त्या आपण परीक्षेच्या अगोदर कशा त्या पूर्ण करू शकू. मला असं वाटतं का एक चांगली संधी आपल्याला या सराव परीक्षेच्या माध्यमातून या ठिकाणी मिळते. आज मी या माध्यमातून आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, त्यानंतर आपले उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब आणि अजितदादा यांचं देखील आपल्या सर्वांच्या वतीनं अभिनंदन करतो, आभार देखील मानतो. मला असं वाटतं का गेल्या अनेक वर्षापासून, कित्येक वर्षापासून आपल्या राज्यामध्ये अनेक संख्या जर बघितली, पोलिसांची संख्या आणि आपली लोकसंख्या याच्यामध्ये खूप मोठी तफावत आहे. आणि म्हणून अनेक वर्षानंतर मागच्याही काळामध्ये माझ्या मते सतरा ते अठरा हजार पोलीस भरती या ठिकाणी करण्यात आली राज्यात आणि आता देखील चौदा का पंधरा हजार, सतरा हजार याही वेळेस आहे. आणि म्हणून निश्चित आपल्या राज्यासमोर आणि देशासमोर जे काही रोजगाराचं एक मोठं आव्हान आहे, तर मला असं वाटतं की या भरतीच्या माध्यमातून अनेक कुटुंब या ठिकाणी प्रस्थापित होणारे, अनेकांना उदरनिर्वाहाचा या नोकरीच्या माध्यमातून निश्चित साधन या ठिकाणी मिळणार आहे. आणि म्हणून मी आपल्या राज्य शासनाचे देखील मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि पुन्हा ऊर्जा प्रतिष्ठान आणि अश्वमेध करिअर अकॅडमीचे देखील मनपूर्वक आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
पोलीस भरती प्रशिक्षणामध्ये शिबिरामध्ये मुळेगावच्या आठवीत शिकणाऱ्या विद्यार्थिनी देखील सहभाग नोंदवला होता. अजय बोरस्ते यांनी या मुलीचं कौतुक करत तिचा सत्कार केला. या कार्यक्रमाप्रसंगी ऊर्जा युवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष आणि शिवसेना प्रमुख अजय बोरस्ते, के टी एच एम कॉलेजचे प्राचार्य दरेकर सर, अश्वमेध करिअर अकॅडमीचे संचालक मनीष बोरस्ते, लोकसभा संघटक योगेश मस्के, उपजिल्हा प्रमुख शशिकांत कोठळे, युवा सेना लोकसभा विस्तारक योगेश बेलदार, विधानसभा प्रमुख रोशन शिंदे, उपमहानगर प्रमुख आनंद फरताळे, युवा सेना जिल्हा चिटणीस आदित्य बोरस्ते, महिला आघाडीसह संपर्क प्रमुख सुवर्णा मटाले, महानगर प्रमुख अस्मिता देशमाने हे यावेळेस उपस्थित होते. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, Nashik.